चांगलं वाटेल का? सिंहाची शिकार सिंहालाच भेटली पाहिजे, कोल्ह्याला वाढून नेले तर दुःख होईल हो. भगवंता तुम्ही स्वीकार करा. अनंत जन्माचं पुण्य जर असलं माझ्या पदरामध्ये आणि मी खऱ्या मनानं खऱ्या चित्तानं जर तुमची भक्ती केली असली आणि खरंच माझं जर प्रेम असेल तर ताबडतोब या आणि मला उचलून घ्या देवा, मी तुमची दासी आहे. आणि नाही जर तुम्हाला नेलं तुम्ही मला तर मी अनंत जन्म घेईन, अनंत अवतार घेईन भगवंता, पण मी शिशुपालासंग लग्न करणार नाही. आणि मी जर जीव दिला तर तुम्हाला स्त्री हत्येचा दोष लागेल भगवंता, कारण तन मन मी अर्पण केलेलं आहे आणि माझ्या चित्तानं वरले मनानं वरले देवा, करा विचार आणि सांगते बरं का आयडिया कशी मला उचलून नेणार आहे तुम्ही. कारण परंपरा आहे आमच्या गावामध्ये, लग्न झालं ना गिरजेच्या देवळामध्ये दर्शनाला जावं लागत आणि त्या दर्शनाला मी आले तर तिथं रथ घेऊन या तुम्ही आणि मी रथामध्ये बसल आणि मला घेऊन जा देवा, घेऊन जा देवा मला, अशी विनंती केली होती महाराज. भगवंताच्या डोळ्यात पाणी आलं. अहो तन मनानं जर खरंच शरण झाला तर भगवंत नाही म्हणत नाही, आपलं करून घेते महाराज. पण तन मन दिलं पाहिजे पाहिजे महाराज, धनाचा उपयोग नाही होत तिथं. अहो धन काहीच कामाचं नाही. जर करायचीच असली भक्ती तर आपल्या मनानं करावी, तनानं करावी, हे तर बघायला भेटलं महाराज. ताबडतोब राजी झाले आणि दाऊ अरे रुक्मिणीचं पत्र आलंय, रुक्मिणीने बोलविले मला. ताबडतोब दाऊन परवानगी दिली, काना जा पुढे, मी येतो सेना घेऊन. देवानं ताबडतोब रथ झुकला, गेले देव, धावत गेले महाराज. गेल्याच्या नंतर तयारीच होती लग्नाची. राजाला आनंद झाला, भीमत राजाला. म्हणू लागले, अरे भगवंत आले तर द्वारकेचे आपल्या लग्नामध्ये, आपल्या रुक्मिणीच्या लग्नाला. आता त्यांना माहितीच नाही कशाला आले ते. चला देवा महालामध्ये बसा. नाही म्हणू लागले देव, म्हणू लागले मला देवीच्या देवळापाशीच बसायचंय, महालात नको. गेले महाराज तिकडं. रुक्मिणी गेलेली छोटी वाटच बघू लागली आणि तेवढ्या गर्दीमध्ये रथ उभा केला. रुक्मिणीची नजर गेली, रुक्मिणी धावत आली महाराज. रथ बस बघितला आणि रुक्मिणीने हात दिला वरी. देवाने रथात बसवलं रुक्मिणीला आणि वाऱ्याच्या वेगानं रथ बाहेर पडला गावाच्या. ही वार्ता कळाली महाराज रुक्म्याला. रुक्म्या मागच लागला तिच्या. पुढं रथ आणि रुक्म्या माग. पुढं अर्ध्या वाट्याला युद्ध झालं, भरपूर बांधून ठेवलं होतं देवानं. पण रुक्मिणीला रुक्मिणी म्हणली नाही माझा भाऊ आहे म्हणे, सोडून द्या तुम्ही, सोडून द्या. आता बायकोचा भाऊ म्हणजे सारखावं लागलं देवाला. आणि रुक्मिणी पण केला महाराज, रुक्मिणीला घेऊन ये, नाही तर हे विदर्भामध्ये प्रवेश करणार नाही. तिथंच एक गाव वसविलं आणि तिथंच राज्य करू लागलं रुक्म्या.
आणि देवानं रुक्मिणीला घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर दाऊ भैया सगळं द्वारकेला गेले आणि तिथं काही विवाहाची तयारी केली महाराज. आणि देवाचं लग्न त्या द्वारकेला लावण्यात आलं. लग्नाची तयारीच नाही तर कोणी अक्षता वाटली नाही, काहीच नाही.